नमस्कार. बाजारातील वाढत्या आवकेमुळे कांद्याच्या भावावरील दबाव कायम आहे. त्यामुळे सध्या कांद्याला बाजार समित्यांमध्ये सरासरी 1000 ते 1400 रुपयाच्या दरम्यान भाव मिळत आहे. बाजारातील कांद्याची आवक आणखी काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे दरावर दबाव दिसू शकतो. मात्र बाजारातील आवक कमी होत गेल्यानंतर दरात सुधारणा दिसू शकते. त्यामुळे कांद्याचे भाव पुढील काळात वाढू शकतात, असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. शेतकरी मित्रांनो, आज कोल्हापूरमध्ये कांद्याला कमीत कमी 500 रुपये तर जास्तीत जास्त 1800 रुपये भाव मिळाला. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये कांद्याला 350 रुपये कमीत कमी तर जास्तीत जास्त 900 रुपये भाव मिळाला. तर मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये कांद्याला कमीत कमी 800 रुपये तर जास्तीत जास्त 1500 रुपये भाव मिळाला. तर साताऱ्यामध्ये कांद्याला कमीत कमी 500 रुपये तर जास्तीत जास्त 1200 रुपये भाव मिळाला. कराडमध्ये हलवा कांद्याला कमीत कमी 500 रुपये तर जास्तीत जास्त 1400 रुपये भाव मिळाला. सोलापूरमध्ये लाल कांद्याला कमीत कमी 100 रुपये तर जास्तीत जास्त 1300 रुपये भाव मिळाला. धुळ्यामध्ये लाल कांद्याला कमीत कमी 200 रुपये तर जास्तीत जास्त 1130 रुपये भाव मिळाला. तर जळगावमध्ये लाल कांद्याला कमीत कमी 250 रुपये तर जास्तीत जास्त 937 रुपये भाव मिळाला. नागपूरमध्ये लाल कांद्याला कमीत कमी 800 रुपये तर जास्तीत जास्त 1400 रुपये भाव मिळाला. मनमाडमध्ये लाल कांद्याला कमीत कमी 523 रुपये तर जास्तीत जास्त 701 रुपये भाव मिळाला. हिंगणामध्ये लाल कांद्याला कमीत कमी 1600 रुपये तर जास्तीत जास्त 2000 रुपये भाव मिळाला. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कांदा बाजारभाव. अशाच प्रकारच्या बाजारभाव बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.